मैत्रिणींनो, आजच्या धकाधकीच्या जीवनात आपण नैसर्गिक सौंदर्य आणि आरोग्यवर्धन याकडे पूर्णतः दुर्लक्ष करतो. कृत्रिम प्रसाधनांचा अधिक वापर करतो. यामुळेच आरोग्य ढासळून सौंदर्यही धोक्यात येतं. म्हणूनच या सवयींचे दुष्परिणाम टाळण्यासाठी आणि निसर्गाच्या अधिकाधिक जवळ जाण्यासाठी प्रत्येकीनं काही गोष्टी विचारात घेऊन त्याचं कटाक्षानं पालन करणं आवश्यक आहे. रोज सकाळी उठल्यावर अनोशापोटी तीन ते चार ग्लास पाणी प्या. एकदम न जमल्यास थोडं थोडं रोज वाढवा, त्यामुळे कोठा साफ राहतो. आपल्या शरीरात जमलेले विषजन्य घटक पाण्यावाटे बाहेर टाकण्यास मदत होते, त्यामुळे त्वचाही निरोगी राहते.
ठाणे जिल्ह्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम आता इंटरनेटवर देखील. पहा ठाणे वार्ता तुमच्या सोयीनं, कधीही केव्हाही कुठेही. इंटरनेटवर अपडेट असणारं एकमेव स्थानिक माध्यम अर्थातच ठाणे वार्ता.
लावण्य मंत्र या सदरात आपल्याला जर आपला लावण्य मंत्र द्यायचा असेल तर दोन पाचशे पंचेचाळीस बावीस बावीस या आमच्या दूरध्वनी क्रमांकावर आमच्याशी संपर्क साधा. धन्यवाद.